तर नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला आपण जे 6 दिवसापूर्वी जीवामृत तयार केलेलं, 7 दिवस काल झाले पूर्ण, आज 8वा दिवस आहे, सुरुवात आहे 8व्या दिवसाची. तर ते जीवामृत कसं तयार झालं तुम्हाला दाखवतो, या बघूया आपण. हे असं घाम आहे बघा, अशा प्रकारे तयार झालं आहे. ह्याला आता एक वेळ थोडंसं ढवळून घेऊया. एकदम मस्त असं घट्ट असं तयार झालं बघा. आता याला आपण थोडं हलवलं आहे. आता हे थोडं खाली जे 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 शेण वगैरे असतं, गाळ वगैरे ते खाली बसेल, मग ते वरचं आपण थोड्या वेळ 5-10 मिनटामध्ये त्याला आपण बाहेर असं घेऊया, काढूया. तोपर्यंत तुम्हाला मी आपल्या आता जे झाडांची अवस्था काय तुम्हाला दाखवतो. तर बघा strawbeery सुरू झाले. तर बघा strawbeery लागायला सुरुवात झाली आपल्याला इकडं या साईडला. या साईडला मिरच्या आहेत. आता अशी अवस्था आहे, म्हणजे आता फुलाला सुटले, फुलं पडायला सुरुवात झाल्या बघा थोडी थोडी. या साईडला वांगी आहेत. वांग्याला पण फुलं पडायला सुरू झाले. वांग्याला फुलं पडले ते.
आणि खालती बघा भेंडी, त्या साईडला गवारी, या साईडला दुधी, कारला, दोडका वगैरे लावलं आहे. हे बघा भेंडीचं झाड आहे, भेंडीचं रोप. हे बघा दोडका उगवला इकडं, उगवून चालू आहे बघा. हे बघा असं दोडका उगवला आहे. इथं कारलं आहे बघा, ह्या राहिला कारलं आहे. इथं काकडी बघा, ही काकडी. तर तुम्ही आता बघितलं असेल आपल्या शेतामध्ये आता काय काय वांगी, स्ट्रॉबेरी, मिरच्या, भेंडी, गवारी सर्व काही. तर आपल्याला हे जे सोडायचं आहे जीवामृत, ते तुम्ही ज्या लोकांनी ठिबक नाही केलं ते लोक डायरेक्ट आपण सोडू शकता, म्हणजे असं मगानं वगैरे ओतू शकता. पण आपल्याला ठिबक सिंचन असल्यामुळं आपल्याला ते त्या पाईपातून सोडायचं आहे, ड्रीपमधून सोडायचं आहे. त्यासाठी आपण पंप आणला आहे. तो आपला पंप आहे, ह्या पंपामध्ये आपण टाकायचं आणि त्या पाईपामधून सीडर सोडायचं. सो त्याला आपण वस्त्रगाळ करून घेऊया, कारण की ह्याच्यामधील जे शेण वगैरे किंवा त्याचं जे बारीक बारीक कण आहेत ते पाईपामध्ये जाऊ नये आणि पाईप आपलं चॉकअप होऊ नये, त्यासाठी आपल्याला त्याला चांगलं वेळ वस्त्रगाळ करून घेतलं पाहिजे. मग आपण बादली घेतली, याच्यामध्ये ठेवलं आहे. आता हे आपण सुरुवातीला वस्त्रगाळ करून घेऊया. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण 7 दिवसापूर्वी जे तयार केलेलं हे 100 लिटरमध्ये तयार केलं आपण. आपली 20 गुंठ जागा असल्यामुळे आपण 100 लिटर तयार केलं. त्यासाठी आपण 5 किलो शेण, 5 किलो गोमूत्र, 1 किलो चण्याचं पीठ, 1 किलो गूळ आणि 1 किलो माती असं घेऊन आपण ते तयार केलेलं द्रावण आहे. मी 100 लिटर केलेलं आपण 20 गुंठ्यासाठी आपल्या बरोबर होते. हे बघा, हे जे कण राहिले ना बरं होते बघा बारीक बारीक, हे जे कण आहेत हे जर आपल्या ड्रिपमध्ये गेले, हे जर आपल्या ड्रिपमध्ये गेले तर आपलं ड्रिप चॉकअप होणार, पाणी वर जाणार नाही. त्यासाठी आपल्याला वस्त्रगाळ करून घेणं महत्त्वाचं आहे.
ह्याच्यामध्ये पण टाकताना हा आपला पंप आहे, पंपाला बघा हे पण आहे, पंपाला एक जाळी, खाली एक जाळी आहे, ते पण आपण डबल डबल घेतली. आता मी पाणी सुरू केलं, ह्याच्यामध्ये पाणी येते पाईपामधून. सुरुवातीला 10 मिनटं, 5 ते 10 मिनटं सगळीकडे पाणी द्यायचं. त्यानंतर मग हे आपण जे जीवामृत आहे ते सगळ्यांना सोडायचं. ते बघा या पंपामध्ये आपण भरून घेतले, वस्त्रगाळ करून घेतले. हा पंप आहे, इलेक्ट्रिक पंप आहे. एकदम सोपी पद्धत आहे बघा सोडायची, एकदम सोपी. आपण जे ही पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनला आपण ही 16 mmचा होल पाडलेला आहे, त्याच्यामधून हे 16 mmमधलं हे कॉक आहे, नळ आहे बघा, हे नळ आहे. आता हे पंप आहे, इलेक्ट्रिक पंप आहे, हा चालू केला ना बघा असं सुरू होतं, म्हणजे आपलं जीवामृत याला सुरुवात झाली बघा असं. मग हेच ह्याच्यामध्ये थोडंसं लावायचं आणि नळ चालू करायचं आणि बटन दाबायचं, बरोबर आतमध्ये जातं, पाण्यामध्ये मिक्स होतं, पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होतं आणि संपूर्ण ओव्हरऑल एक सारखं जातं बघा. बघा ते हळूहळू कमी होणार, हे हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. तर अशा प्रकारे आपण या पंपाद्वारे पाईपलाईनमधनं सगळ्या झाडाला असं जीवामृत सोडू शकतो. आता हे असंच कंटिन्यू जेवढं आपण ते तयार केलेलं आहे, हे वस्त्रावर करून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये ओतत राहायचं. आता याचा रिझल्ट म्हणजे याचा परिणाम म्हणजे एकदम भारी. जीवामृत पिकासाठी एकदम उत्तम असतं. पीक चांगल्या प्रकारे तयार होतं, ते फळधारणा चांगली होती, त्याची ग्रोथ चांगली होती, काळोखी सगळ्या पानावरती काळोखी येते आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे. याचा आपण वापर ना 15 ते 20 दिवसानंतर कंटिन्यू करत राहायचं, सारखं सारखं नाही, 15 दिवसाचा गॅप ठेवायचा, 15-20 दिवसानंतर परत जीवामृत तयार करायचं आणि परत सोडायचं. हे असं करता आलं तरी ते पीक आपलं चांगलं येतं आणि चांगल्या प्रकारे फुलतं. बघा असं पाणी पडतं ह्याच्यामधून, जे आपण जीवामृत सोडले वर चावले सोडलेलं हे हळूहळू पडतं, हे ठिबकद्वारे असं पडतं बरोबर झाडाच्या बुडक्याला, प्रत्येक झाडाच्या बुडक्याला. असं सगळीकडे पडतं एकसारखं. वस्त्रगाळ केलं ना आपण चांगल्या प्रकारे तरी चॉकअप होत नाही. त्यामुळे 2-3 वेळा त्याला चांगलं आपण ते गाळून घेतलं त्या फडक्यामध्ये आणि मग सोडले, त्यामुळे एकदम क्लीन पडते बघा असं. थोडंसं राहिलं. तर मंडळी तुम्हाला हा जीवामृत सोडण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. संपलं.